नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण शेतीतला अनुभव हे घेत असतो त्यानुसार आपल्याला जे जे काही शिकता येतं ते आपण शिकत असतो आणि आपलं उत्पादन हे कसं आपल्याला वाढवता येईल याचा आपण प्रयत्न करत असतो. परंतु उत्पादन वाढवत असताना आपला उत्पादन खर्च हा कसा नियंत्रणात येईल हे देखील आपण शिकणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यापर्यंत जी माहिती पोहोचत असते ती बऱ्याच माध्यमातून या ठिकाणी पोहोचत असते, परंतु जी खरी या ठिकाणी उत्पादन वाढीचं जे गणित असतं ते आपल्याला या ठिकाणी कोणी सांगण्याचा प्रयत्न करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून जे आपला अनुभव आहे ते या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. जे आपण शिकलो आहोत ते आपण या ठिकाणी आपल्याला जे कळतं ते या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तर आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे की कापसाच्या उत्पादन वाढीमध्ये कशाचा सर्वात महत्त्वाचा रोल आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर आत्ताच्या परिस्थितीमध्ये वेगवेगळी पॅटर्न आहेत, dada laad tantr आहे किंवा वेगवेगळ्या मेथड देखील आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं विद्यापीठाचे लागवड पद्धती आहेत. अतिशय वेगवेगळ्या त्या ठिकाणी लागवड पद्धती जरी असल्या, नियोजन जरी वेगवेगळं असलं तरी त्याच्यामध्ये आपल्याला काही कॉमन गोष्टी या ठिकाणी आहेत ते आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उत्पादन वाढीमध्ये आपल्याला ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण फक्त खत नियोजन, फवारणी नियोजन यामध्येच अडकून पडलेलो आहोत. परंतु उत्पादन वाढीचं सर्वात महत्त्वाचं जे गुपित आहे ते आहे लागवड पद्धत. आणि या सर्व ज्या विविध लागवड पद्धती आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे याचं सारांश आहे तो म्हणजे त्या ठिकाणी पिकासाठी लागणारा हवा व सूर्यप्रकाश. ते कोणत्याही पिकामध्ये असो, अगदी तुमची मका लागवड असो, सोयाबीनची टोकन पद्धत असो किंवा इतर कोणत्याही फळबाग लागवडीमधील घन लागवड असो किंवा त्या ठिकाणी वेगवेगळी अंतरं ठेवून केलेली त्या ठिकाणी फळबाग लागवड असो. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकामध्ये आपल्याला हवा व सूर्यप्रकाश याचं जे गणित आहे तेच आपल्या उत्पादन वाढीमध्ये सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी फॅक्टर आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता बघू शकता जे dada laad tantr आपल्यासमोर आहे त्याच्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं जे आहे त्याच्यामध्ये गळफांदी व शेंडे खुडणं आणि झाडाची संख्या वाढवणं, म्हणजे त्याचं एकूणच जर बघितलं तर हवा व सूर्यप्रकाश ही आपल्या प्रत्येक झाडापर्यंत त्या ठिकाणी पात्यापर्यंत गेली पाहिजे आणि तिथून आपल्याला सरासरी सरासरी बोंड संख्या देखील आपल्याला मिळाली तर आपल्याला अपेक्षित उत्पन्न येतं. हे त्याचं महत्त्वाचं त्या ठिकाणी मांडणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये आपण त्याही पद्धतीमध्ये जे अंतर घेतो, चार सहा एक असेल, पाच सात एक असेल, त्याच्यामध्ये देखील सर्वात महत्त्वाचं गणित जे आहे ते आहे हवा आणि सूर्यप्रकाशाचं त्या ठिकाणी नियोजन. त्यामुळे त्यामध्ये झाडं दाबणे असेल आणि झाडाची विरळणी असेल किंवा त्या ठिकाणी नॉन बीटीचे झाडं जे आहेत त्या ठिकाणी काढून टाकणं असेल, या प्रत्येक त्या ठिकाणी लागवड पद्धतीमध्ये हे महत्त्वाचं फलित आहे. त्यामुळं आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे की हवा व सूर्यप्रकाश यामुळे आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ किंवा घट होत असते. जर चुकीच्या पद्धतीनं आपण नियोजन केलं आणि दाटी जर पिकामध्ये झाली तर निश्चितच त्या ठिकाणी आपलं उत्पादन देखील कमी होणार आहे आणि योग्य नियोजन करून आपण त्या ठिकाणी लागवड केली तर निश्चितच आपलं उत्पादन हे वाढणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या दोन्ही पद्धतीमध्ये किंवा चांडक मेथडमध्ये आपण जी पानं काढतो त्याच्यामध्ये देखील आपल्याला हवा व सूर्यप्रकाशाचा गणिताबरोबरच त्या ठिकाणी कीड व रोगाचं प्रमाण हे देखील त्या ठिकाणी आपलं कंट्रोलमध्ये येणार असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ज्या विविध लागवड पद्धती आहेत त्यामध्ये एकच गणित आपल्याला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, ते म्हणजे हवा व सूर्यप्रकाशाचं त्या ठिकाणी पिकासाठी आवश्यक असलेलं प्रमाण हे आपल्याला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोणतीही लागवड पद्धत, कोणत्याही पॅटर्नची निवड करत असताना आपल्याला आपला अनुभव हे या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे डायरेक्ट कोणताही निर्णय घेण्याअगोदर आपण त्या ठिकाणी आपल्याला जी आपल्याकडे जी माहिती आहे, जो अनुभव आहे त्याचा आपण वापर नक्कीच करावा आणि इथून पुढच्या नियोजनामध्ये त्याचा अंमलबजावणी देखील आपण त्या ठिकाणी केली पाहिजे.